राजापूर तालुक्यातील गव्हाणे गटातील अनेकांचा गावात नुसता गव्हाणे गटात लांजा तालुका लांजा लांजा तालुक्यातील अनेक जणांचा आज माननीय भैयाशेठ सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली अनेकांचा प्रवेश झालेला आहे. भैयाशेठ सामंत म्हणजे विकास काम हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे आज भैयांनी असं ठरवलेलं आहे की लांजा राजापूर या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी स्वतः सांभाळायचा असा विषय घेतलेला आहे.
भैया शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भैया शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यामुळे निश्चितच माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, सामंत साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली भैया शेठ जे आहेत तर ते खूप चांगल्या प्रकारे काम करतील. भैया शेठ जे आहेत त्यांची काम करण्याची पद्धतसुद्धा खूप वेगळी आहे आणि आम्हाला सर्वांनाच, मी जिल्हा प्रमुख म्हणून असेल पण स सगळ्या लांजावासियांच्या दृष्टीने ही खूप आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यात सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसतोय. भैया शेठने आज डिक्लेअर केलेलं आहे की ह्या विधानसभा मतदारसंघाची संप सर्वतोपरी जबाबदारी ते स्वतः घेणार आहेत. त्यामुळे अनेक जणांनी प्रवेश केलेला आहे.
भैया शेठ आगे बढ़ो,
मान्यवर
हम तुम्हारे साथ हैं.
इथे घडशी सर असतील, भिडे सर असतील आणि आणखी भरपूर मान्यवर असतील, त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे निश्चितच शिवसेनेची ताकद जी आहे तर ती खूप चांगल्या प्रकारे वाढलेली आहे आणि शिवसेना अनेक आणखीन जोमाने इथे ह्या विधानसभेमध्ये काम करणार आहे असं या निमित्ताने सांगू इच्छितो.
शिवसेना शिवसेना भैया शेठ आगे बढ़ो.
जिंदाबाद, जिंदाबाद. हम.